नमस्कार. आता आपण गावाकडच्या दिवाळीची रूढी परंपराबाबत बोलत आहोत आणि आता आपण बघूया की गावाकडे लक्ष्मीपूजन तसेच बलिप्रतिपदा कशी साजरी केली जाते. प्रथमतः हा बलिराज आपल्यासमोर आहे. एक निवडुंगाचं असं एक खोड असते, ह्याच्यापासून खास स्पेशल अशी पाच दिवे लावता येईल असा एक खोड शोधलं जाते आणि त्यापासून बलिराज बनवला जातो. आणि असं प्रत्येकाच्या अंगणामध्ये लक्ष्मीपूजनाच्या आधी हा बलिराज हे करून त्यामध्ये त्याची पूजा केली जाते. कारण प्रामुख्याने आमचा समाज हा शेतकरी समाज, शेतकरी समाजामध्ये बलिराजाचं फार असं महत्त्व आहे. या अशा निवडुंगाच्या ह्याला हे करून ह्यामध्ये वाती आणि तेल घालून आपण या ठिकाणी दिवे प्रज्वलित करतो आणि बलिराजाची पूजा आपण या ठिकाणी करत असतो. अशा प्रकारे आपण हे बलिराज केल्यानंतर संपूर्ण घराच्या सभोवताली आपण दिव्यांनी सजवत असतो. आणि प्रामुख्याने हे दिवे जे असतात, आता हा पण एक दिवा तो आपल्या शेतीच्या राखणदाराला, गावच्या राखणदाराला पण हा दिवा देत असतो, त्याचा हा मान आहे. तसेच आपले त्या ठिकाणी आपली चूल चूल असते त्या ठिकाणी दिवा प्रामुख्याने ठेवला जातो. मग आपलं कुलदैवत, कुलस्वामिनी, ग्रामदैवत ह्याला पण दिवा आपण मानाचा दिवा देत असतो. तसंच शेतीमध्ये साप, विंचू यांनाही फार मोठं महत्त्वाचं आहे, त्यांनाही आपण आवर्जून ह्या दिवाळीच्या वेळेला एक त्यांचाही दिवा आपण देत असतो. अशा प्रकारे संपूर्ण आपल्या घराच्या सभोवताली आपण दिव्यांची रोषणाई करत असतो आणि त्यानंतर आपला तुळशी वृंदावनाला दिवा देतो, कारण प्रत्येक दिव्याचं एक वेगळं असं महत्त्व आहे. आणि अशा प्रकारे ही आपली पाणवठा, कारण आपला पूर्वीच्या खाली विहिरी असायच्या, आता आपण बोरवेलच्या बाजूला असं दिवा लावत असतो. आणि अशा प्रकारे ही रोषणाईमुळे संपूर्ण लख्ख असं प्रकाशमय असं वातावरणामध्ये आपण हे साजरा करतो. आणि बळीराजाचे राज्य येऊ दे असं या ठिकाणी करतो, म्हणजे येडाफेडा जावो आणि बळीराजाचं राज्य येऊ दे, अशा प्रकारे दिवाळी गावाकडे साजरी करतो. तुमच्याकडे कशी केली जाते आम्हाला सांगा. धन्यवाद.